जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची सूचना आहे. बरेच सारे लाडके बहिणीचा असा प्रश्न आहे की आम्हाला डिसेंबर महिन्यापर्यंत सर्व पैसे आमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले, परंतु जानेवारी महिन्याचे पैसे आमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही, त्याचे कारण काय? तर तुम त्याचे कारण असे आहे, जर तुम्ही पी एम किसान योजनेमध्ये लाभ घेतला असेल असे महिलांना जानेवारी काही इथून पुढचे एकही हप्ता भेटणार नाही. आता या संदर्भात आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसोबत शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला डिसेंबर महिन्यापर्यंत सर्वांना पैसे मिळाले होते, परंतु बरेच सारे लाडक्या बहिणीला जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नाही. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये कमेंटसुद्धा आलेली होती की आम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता जमा झाला नाही, कारण काय आहे? तर कारण असे आहे, महाराष्ट्र शासनाने सांगितलेले आहे की जर लाडकी बहीण पी एम किसान योजनेचा लाभ घेत असेल, जर एखादी लाभार्थी पी एम किसान योजनेचा लाभ घेत असेल, तीच लाभार्थी जर लाडकी बहीण योजनेचा बी लाभ घेत असेल तर एका योजनेचा त्यांना वगळण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला के पी एम किसानचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. आता राहिला प्रश्न फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी भेटणार, तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येत्या दहा पंधरा दिवसामध्ये सर्वांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तोही दीड हजार रुपयाप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. आता अशा प्रकारची माहिती होती. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली, त्याबद्दल काही तुम्हाला अडचण असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपण तुम्हाला त्याबद्दल संपूर्ण तुमची माहिती क्लिअर करून टाकू. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा बरं का, नक्की व्हिडिओला लाईक करा, काय तुम्हाला काही टाईम लागत नाही, एक लाईक करून टाका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.